आपण आलेलो आहोत आता कटफळ येथे एकोणीस तारखेला मैदान आयोजित केलेलं आहे आणि तयारी ही अंतिम टप्प्यात आलेली आहे. आपण पाहू शकता रोलर वगैरे फिरवायचं चाललंय आणि एकोणीस तारखेला भव्य दिव्य असं मैदान कटफळ येथे आयोजित झालेलं आहे. फाटी तर आपण पाहिलीच, एकदम जबरदस्तरित्या अशी फाटी तयार करण्यात आली आहे आणि प्रेक्षकांसाठी गॅलरी वगैरे जबरदस्तरित्या करण्यात आलेली आहे. पल्ला एक हजार फूट आहे बघा. बॅरिकेटिंग वगैरे करण्यात आलेलं आहे. एंड रेषेपासून त्या जवळपास आठशे फूट आठशे फूट बॅरिकेटिंग आहे आणि सर्व फाटी वगैरे पाहू शकता आपण. फाटी फाटीतला आतला अंतर जवळपास एक साधारणतः एक पंधरा फूट आहे. मथुर पण येणार आहेत, बऱ्यापैकी सर्व नामांकित बैल येणार आहेत बघा. तयारी सुरू आहे. मैदान एकोणीस तारखेला आहे. काय काय झाली का तयारी? लाईव्ह सुरू आहे. <laughs> झाली ना?
झाली.
गाव कुठले?
आम्ही
इथलंच आहे आम्ही, गाडी खेळचीच आहे.
इथलंच आहे. बर बर. गाव कटफळ बारामतीच्या इथे आहे आणि पारोडी फाटी या फाटीला म्हणतात. तरी दादा अं, किती दिवस म्हणजे मेहनत किती दिवस चालली काय?
तीन आठवडे झाले.
तीन आठवडे झाले चालली.
हो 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 हा, तीन आठवडे झाले जवळजवळ
तीन आठवड्यापेक्षा जास्त दिवस झाले.
बर.
त्याच्यावर मेहनत चालली सगळी.
तरी अं, आदत वासरू पण चांगली पाळणार इथे.
हो, आदत आता आमच्या आदतच आहे, आदत
शंभर टक्के आदतला रान लय भारी आहे.
आदतला ते एक नंबर पिच आहे, काय अडचण नाही.
त्याच्यावर ह्याच्या पळायला एक नंबर आदत.
स्वतः बैलगाडी मालक आहात तुम्ही?
हो.
कोणती बैल आहे तुमची? कसं बिल्ड?
आपल्याकडे बिल्डर आणि रावण एक यांचा आणि शंभू आणि एक
बर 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 बर. कसं बैलगाडी मालक म्हणून कसं पाहताय फाटी वगैरे?
शंभून रावण
कारण आतलं अंतर जवळपास अं, पंधरा सोळा फूट अंतर वाटते प्रत्येक.
नाही, आता साडे चौदा फुटे अंतर.
साडे चौदा फूट आहे.
हा,
बर.
आता
साडे चौदा आहे,
नाही त्याचं
अंतर एक नंबर आहे.
कारण आम्हीच मोजून टाकलेलं अंतर आहे.
अंतर वगैरे बर म्हणजे चांगला आहे.
हा,
कारण
साडे चौदा आहे आता.
साडे चौदा म्हणजे लॉबीचं वगैरे काय
काय लय इश्यू
काय लय
विषय नाही.
येणार नाही, लॉबीचा
इश्यू येणार
नव्याण्णव टक्के येणार.
नव्याण्णव टक्के इश्यूच येणार नाही.
हा,
एवढा बैल सरळ पळणाऱ्या बैलाला तर अडचणच नाही काय, पण एवढा तेवढा वाकडा चालला तरी त्याला काय अडचण.
विषयच
एवढी मस्त फाटी मजबूत केली.
हा,
नाही. मेन म्हणजे प- अं, रान कसं आहे ती सांगा की जरा, कारण अं, एक
रान मिक्स माती,
नाही, कटन मिक्स माती आहे आपलं.
प्रकारे आपण पाहतोय. हा,
हम्म.
मिक्स
आणि कटन कठीण कटन आहे का कसं काय सर? प्लेनच किती दिसतंय, प्लेन फाटी आहे, पूर्ण
हा, बनवले सगळं.
प्लेन फाटी रस्त्यासारखी
प्लेन फाटी.
म्हणजे ह्या साईडला उतार होता, त्या साईडला उतार होता, पण ते
फाटी राव.
हा, प्लेन सगळ्या फाट्या प्लेन आहेत एकदम.
काढून प्लेन केलेलं सर.
हा, माती भरून ती माती परत रोलिंग करून चेपलेली त्याच्यात.
सगळ्या चारी बाजूने एकसारखं माप टाकून केलेलं आहे.
लांबून येणार बैलगाडी मालक. अं, मला वाटते उद्यापासून चालू होतील आता.
हो, म्हणजे संध्याकाळी येतात गाड्या, मुक्कामी गाड्या येतात संध्याकाळी.
आणि मेन म्हणजे प्रवेश फी आठशे रुपये फक्त हा?
आठ
आणि बक्षीस दीड लाख. हा,
दीड लाख आठशे रुपये प्लस क्वार्टर फायनल.
बक्षीस दीड लाख रुपये. क्वार्टर फायनल आहेत ना प्लस.
बरोबर, क्वार्टर फायनल पण
त्याच्यामुळे बैलगाडी मालकांना इथं सुवर्ण संधी शंभर टक्के.
सुवर्ण संधी आहे म्हणावं लागेल. आबा पण आहेत बघा, बारामती तालुका अध्यक्ष.
दर्जा.
बाईट थोड्या वेळानं चालू होईलच आपले. आबा नमस्कार, गुड मॉर्निंग.
नमस्कार, Good morning.
Live सुरू आहे, काय सांगाल, काय तयारी झाली का पूर्ण?
हा, तयार आता तुम्ही बघताय सगळे झाले, फक्त आता आ, मांडप घालायचा राहिला या.
हा, बरोबर. एक प्रकारे प्रेक्षकांसाठी पण पर्वणी आहे आणि अ, एवढी मोठी गॅलरी पहिल्यांदाच मला म्हणजे असं मैदानात पाहायला मिळते.
हो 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 दोन्ही बाजू. हा, आणि नियोजन अं, लय एकदम व्यवस्थित केलेलं सगळं सगळं व्यवस्थित.
व्यवस्थित झाले आणि फाटीची तयारी वगैरे पूर्णरित्या झालेली.
फाटीची पूर्णता झाली, तुम्ही बघताय पुढे पण रोलिंग चालू आहे आता.
बर,
म्हणजे आठ दिवस झालं काम फाटीचं चालू आहे. महाराष्ट्रात एक नंबर फाटी तयार केली आहे.
सनद साहेब आहेत नाही? नमस्कार, लाईव्ह सुरू आहे. काय सांगाल बैलगाडी मालकांना? तर अजून दोन दिवस राहिलेत.
नाही, म- मैदानाची तयारी पूर्ण झालेली आहे.
अ, हा.
फक्त आता नोंद करून पळण्यायोग्य मैदान आहे, कसलाही अडथळा नाही. म्हणजे अं, गाडी फसण्याची भीती कुठलीच नाही. बाबा गाडी ह्या कारणाने फसली, त्या कारणाने फसली, असं काय होणार नाही. त्यामुळं शक्यतो होता वेळ बैल मालकांना मैदान पळण्यासाठी यावं.
हा.
एखादा बैल कमी जास्त जरी झाला तरी मातीच्या रानात कसं जास्त माती असते तर ब- एक आरला तर दुसरा थोडा वाढून तास वगैरे पलटी होतं.
हम्म.
तसं असं इथं काही विषय होणार नाही. बऱ्यापैकी पळण्यायोग्य रान आहे चांगलं.
अ, काय आव्हान कराल बैलगाडी मालकांना तरी?
काय आता आव्हान एवढंच आहे की पळण्यायोग्य रान आहे, त्यामुळे सर्वांनी होता होईल एवढं लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करावं आणि पळ पळण्यासाठी यावं.
बरं, हे मैदान मैदान जे घेतलेलं आहे ही फक्त अं, बैलगाडी मालकांसाठी घेतलेलं आहे मैदान. तर तुमच्या आदतची वासरा असो, तुम्ही तर बघताय तर फाट्या के- म्हणजे बर एक नंबरच केलेले आहे सगळ्या.
आबा, अशी फाटी बघितलेली काय? मै-
अहो कुठंच ना, आता महाराष्ट्रात आपण रोज अड्ड्यावर जातोय, पण अशी फाटीच नाही कुठं.
हा.
तुम्ही बघा ना की तुमच्या आदत वासरा असो, तुमची दुसरी असो किंवा बैल असो, की अं, कटाणवीत अं, माती मिक्स, की कुणाला मार लागणार नाही. मोठ्या बैलांना काही काहींना कटाण चालत नाही, काही काहींना माती चालत नाही, पण कटाणवीत माती मिक्स राहणे सगळ्या बैलांना पळायसारखं राहणे.
अ, तुषार भाऊ पण भेटलेले आहेत आपल्याला.
नमस्ते.
काय म्हणताय? Good morning.
सगळ्यांनी या गाड्या जास्त नोंदवा.
हा,
गाड्यांची ऑनलाईन नोंद चालू आहे. आपल्याला जे टार्गेट आहे एक हजार प्लस त्या दरम्यानचं तरी करायचंय, कारण अं, आयोजकांनी भरपूर खर्च केलाय आणि ह्या फाटीवरती आता कायम मैदान होत राहणार आहे. एक अं, महाराष्ट्रातली टॉपची फाटी तयार झाली. अं,
तुम्ही रोज मैदानात असताय, कसं पाहताय? म्हणजे अ, आपण दररोज मैदानात असतोय, काय वेगळे पण जाणवते?
वेगळे पण म्हणजे जो मोकळेपणा असतो किंवा आल्यानंतर दडपण नाही की अडचणी अडीअडचणी आहेत, इकडं तिकडं शेती अं, शेती
म्हणजे अं, असं काय अडचण नाहीये कुठल्याही एक प्रकारे.
हा.
अं, मित्रांनो, थोडे थोड्या दिवसात बारामती तालुका उपाध्यक्ष आहेत, बैलगाडी मालक.
अं, बारामती तालुका उपाध्यक्ष आले. बैलगाडी मालक.
काय कसं वाटतंय फाटी वगैरे, तयारी कशी वाटते?
एक नंबर मैदान केलेलं आहे.
हा,
आबा, असं मैदान आहे कुठं?
नाही नाही, महाराष्ट्रात तरी नाही कुठं मैदान.
मित्रांनो, अतिशय सुंदर असं मैदान केलेलं आहे. म्हणजे आपण इतर ठिकाणी ज्यावेळेस जातो पाहिलं म्हणजे काय काय ठिकाणच्या फाट्या अतिशय उत्तम आहेत, पण बैलांना पळताना किंवा बैल मालकांना मैदानामध्ये आल्यानंतर निवारा असेल, बैलांना पळण्यासाठी जागा असेल, प्रेक्षक असेल, तर आजूबाजूला शेती असते, शेतकऱ्यांचंही नुकसान होतं. मात्र हे माळरान आहे आणि माळरान असल्यामुळं मोकळे ढाकळे सगळं. इथं आल्यानंतर तुम्हाला असं एक मोकळेपणा वाटतो, एक फ्रेशनेस वाटतो. तर का वाटतो? हवा खेळतीये आणि ज्यावेळेस असे मोठ्या प्रमाणावरती मोठी मैदानं होतात त्यावेळेस हवा खेळती असावी, तिथलं वातावरण स्वच्छ असावं. आणि
म्हणजे एक प्रकार बैलगाडी अं, बैलांना पळण्यासाठी पोषक वातावरण आहे म्हणावं लागेल.
मला सांगा, आज तुम्ही एखादा काय बऱ्याच ठिकाणी पाहिलं असेल, रोलिंग तेवढं झालं की चार दिवस झाला तर रोलर चालू आहे, दाखवा, चार दिवस झाला रोलिंग चालू आहे
हॅलो, बाईक चालली नंतर फोन करतो.
आणि त्याच्या जोडीला बैठक व्यवस्था केली बघा,
हा करतो की, बाईक चालू आहे. बोला. चालू लाईव्ह बघा.
बैठक व्यवस्था केली. बैठक व्यवस्थेला तुम्ही पाहू शकता अं, सावली करण्यात आलेली. चला मित्रांनो, आता बाईट घेऊया.
आणि अं, ऐका महत्वाचं, उद्या जी अं, मुक्कामी गाड्या येणार आहेत, बैल मालक येणार आहेत बाहेरून, त्यांच्या बैलांसाठी चाऱ्याची व्यवस्था केली, परत त्यांच्या बरोबर येणाऱ्या लोकांची जेवणाची सुद्धा व्यवस्था केलेली आहे आम्ही.
ब बर.
लवकर या, जास्त गाड्या नोंदवा, जास्त मोठ्या संख्येने उपस्थित राहा. अशी
चारा जेवण ही सगळी उद्या सोय केलेली आहे अड्ड्यावर.
अशी मैदानं कौशिकच होत असतात, त्याचा लाभ घ्यायचा असतो. धन्यवाद.
मित्रांनो, अं, मोठी बाईट येईलच. अं, तयारी कशा पद्धतीने सुरू आहे, आपण लाईव्ह गेलेलो आता. अं, चला तर मग, धन्यवाद.
मला एक हजार.